आपल्या स्किन केअर Routine मध्ये टोनरची आवश्यकता खरंच आहे का? टोनर कसं वापरायचं, टोनर कोणत्या प्रकारचं वापरायचं आणि याचे फायदे आणि याच्या न वापरामुळे होणारे नुकसान हे सगळं डिटेल या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ फक्त आणि फक्त टोनर संदर्भात होणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला टोनर संदर्भात कोणताही प्रश्न राहणार नाही, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर हा व्हिडिओ जो आहे तो टोनर संदर्भात होणार आहे, हे तर तुमच्या लक्षात आलेलं आहे. बघा, बऱ्याच ताई टोनर वापरत नाहीत, तर त्यांच्यासाठी म्हणा किंवा ज्या पण ताई टोनर वापरतात त्यांना सुद्धा माहीत नसतं की टोनर का वापरतोय आपण, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास होणार आहे. सर्वांनी व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पाहावा. बघा, सगळ्यात अगोदर टोनर आपल्या स्किन केअर Routine मध्ये आवश्यक आहे का? तर बघा, आता याचं आहे पण मी म्हणणार नाही, नाही पण मी म्हणणार नाही, कारण की याचे जेव्हा तुम्हाला फायदे कळतील किंवा याच्या न वापराने होणारं जेव्हा नुकसान कळेल तेव्हा तुमच्या लक्षात येणार आहे की याचा फायदा किती महत्त्वाचा आहे आपल्या स्किन केअर Routine मध्ये. तर सगळ्यात पहिला फायदा जो आहे तो आहे आपले ओपन पोर्स जे असतात ते मिनिमाइज करायचं काम करतात. म्हणजेच की आपल्या चेहऱ्यावरती छोटे छोटे रोम छिद्र असतात त्याला कमी करायचं काम, त्याला छोटे छोटे कर म्हणजे खूप मोठे ओपन पोर्स असतील त्याला हळूहळू हे टोनर जे आहे ते कमी करतं, मिनिमाइज करतं. त्यासाठी हे Skin Toner खूप जास्त फास्ट वर्क करणार आपण म्हणू शकतो. त्यामुळं हे स्किन टोनरचा हा पहिला फायदा आपण बोलू शकतो. दुसरा फायदा जो आहे तो आहे आपली स्किन जी आहे ती सॉफ्ट एकदम लहान बाळासारखं करायचं काम करतं. जर तुम्ही स्किन टोनरचा वापर नियमित करायला लागलात तर आपली जी स्किन आहे ती एकदम लुसलुशीत छोट्या बाळासारखी होते. हा दुसरा फायदा झाला. तिसरा फायदा जो आहे बघा, वाढत्या वयाबरोबर आपल्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशनचे वगैरे डाग किंवा रिंकल्स वगैरे येण्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त वाढत जातं वाढ वाढत्या वयाबरोबर, आणि हे नॅचरल प्रोसेस आहे, त्यामुळे याला आपण थांबवू शकत नाही. पण Skin Toner जे आहे ते याच्या याच्या नियमित वापरानंतर हे जे वाढत्या वयाचे चिन्ह आपल्या चेहऱ्यावरती लवकर यायला लागतात ते थोडंसं पुढे ढकलू शकतो. पिगमेंटेशनचं जे खूप जास्त झंझट असतं, म्हणजे की पिगमेंटेशन एकदा चालू झालं आपल्या चेहऱ्यावरती तर ते घालवण्यासाठी आपल्याला बरीच मेहनत करावी लागते, आणि त्यामुळं जर तुम्ही तीस वयानंतर किंवा पंचवीस वयापासूनच जर टोनर वापरत असाल तर हे पिगमेंटेशनची समस्या तुमच्या संदर्भात अजिबात होणार नाही. आणि जर झाली असेलच, म्हणजे आली असेलच ही समस्या, तर काय होतं की याच्या नियमित वापरानंतर ते डाग जे आहेत ते कमी व्हायला मदत होते. रिंकल्स वगैरे, आता बघा यामध्ये भरपूर सारे प्रकार आहेत, स्किन टोनरमध्ये भरपूर सारे प्रकार आहेत, ते पण आपण पाहू. पण रिंकल्स वगैरे यायचं प्रमाण सुद्धा कमी होतं. आणि जर तुम्ही थंडगार Skin Toner जे आहे ते चेहऱ्यावरती लावला तुम्हाला एक फ्रेशनेस म्हणजे म्हणता येईल आपल्याला, तो तुम्हाला जाणवतो आणि त्यामुळं तुम्हाला एक वेगळी फील येऊ शकते म्हणा. फील म्हणण्यापेक्षा आपल्याला आपला चेहरा जो आहे तो एकदम असा टवटवीत दिसतो, उत्साही दिसतो किंवा आपल्या चेहऱ्यावरती एक काय म्हणू शकतो आपण त्याला की एक टवटवीतपणा कायम राहतो याच्या नियमित वापरानंतर. असे याचे फायदे आहेत. डाग धब्बे जे असतात ते सुद्धा कमी होण्यासाठी Skin Toner मदत करत असतं. तर हे सगळे फायदे आहेत. जर तुम्ही हे नाही वापरलं तर तुम्हाला हे सगळं या फायद्यापासून वंचित राहावं लागतं. पिगमेंटेशनच्या समस्या, डाग किंवा रिंकल्सच्या समस्या लवकर यायला सुरुवात होते. तर तुमच्या लक्षात आलं असेल की Skin Toner किती फायदा तुमच्या स्किनला देणार आहे. मग आता तुम्हाला ठरवायचं आहे की हे आपल्या स्किन स्किन केअर रुटीनमध्ये ठेवायचं की न ठेवायचं. बघा यामध्ये सुद्धा आता Skin Toner जे आहे यामध्ये दोन प्रकार, शक्यतो दोन प्रकार तुम्हाला दिसतील. एक जे आहे ते स्प्रे, जे की नॉर्मल सगळेजणच वापरतात, आणि दुसरं जे आहे ते एक लोशन लोशनच्या स्वरूपात येतं, जेलच्या स्वरूपात येतं. पण शक्यतो तुम्ही काय करा, स्प्रेचा वापर नक्की करा. आणि हे कॉमन बऱ्याच ठिकाणी तुम्हाला इझिली मिळून जाईल, ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. स्प्रेचा फायदा तुम्हाला जास्त होणार आहे. जेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती स्प्रे करता तेव्हा ते पटकन चेहऱ्यावरती पसरतं आणि असं लगेच पुसून वगैरे काढायचं नाहीये. हे Skin Toner वापरायचं कसं बघा, तर चेहरा धुतल्यानंतर ऑब्व्हियसली चेहरा धुतल्यानंतरच हे स्प्रे करायचं असतं. चेहरा धुतल्यानंतर चेहरा पुसायचा आहे, डोळे झापायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे स्प्रे करायचं आहे चेहऱ्यावरती, मानेवरती सुद्धा. आणि या पद्धतीने हे थोडंसं एक दोन मिनिट ठेवायचं तुम्हाला, हे स्किनमध्ये ऑटोमॅटिक म्हणजे मुरतं आणि त्यानंतर तुम्ही काय करू शकता, दोन मिनिट हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर चेहऱ्यामध्ये हे मुरतं आणि त्यानंतर मग तुम्ही बाकीच्या बाकीचे जे तुमचं Routine आहे किंवा मेकअप आहे सगळं काही यावरती तुम्ही करू शकता. तर बघा असा याचा वापर करायचा आहे. आणि तुम्हाला फायदे लक्षात आलं, होणारं नुकसान लक्षात आलं, तर कसं वापरायचं लक्षात आलं, तर कोणतं वापरायचं हे पण सांगितलं. स्प्रे स्वरूपात जे मिळतं ते तुम्ही वापरा. आता बघा तुमच्या चेहऱ्यावरती रिंकल्सचं जर प्रमाण खूप जास्त होत असेल, येत असेल, म्हणजे वाढत्या वयाबरोबर रिंकल्स येतातच, आणि तसं जर प्रमाण असेल तर हनीचं जे मिळतं म्हणजे Skin Toner ते शक्यतो वापरा. त्यामुळे रिंकल्स यायचं प्रमाण कमी होतं आणि आपली चेहरा आपला आपली स्किन जी आहे ती टवटवीत राहते म्हणा किंवा सुरकुत्यापासून थोडीशी थोडीशी दूर राहते असं आपण म्हणू शकतो. आणि यामध्ये भरपूर प्रकार आहेत जे पण मला चांगले वाटलेले आहेत सगळे काही. खालच्या साईडला तुम्हाला जिथं हा व्हिडिओ संपलेला आहे त्याच्यानंतर खाली एक टायटल दिसेल, टायटलच्या खाली एक छोट्या अक्षरात प्रोडक्ट म्हणून दिसेल, तिथं तुम्हाला मी सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या टॅग करून दिलेल्या आहेत. जे पण Skin Toner चांगले आहेत ते टॅग टॅग करून दिलेले आहेत. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे परवडतं ते तुम्ही घेऊ शकता. आता मला जर विचारलं मी कोणतं वापरते ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला की मी कोणतं टोनर वापरते. तर मी जे वापरते ते हे आहे आणि हे हनीवाला आहे. हे तुम्ही नक्की घेऊ शकता. ज्यांच्या चेहऱ्यावरती रिंकलचं प्रमाण वाढत चाललेलं आहे किंवा रिंकल्स यायला सुरुवात झालेली आहे त्यांच्यासाठी हनीवाला कोणतंही घ्या तुम्ही, ते तुम्हाला फायदा देणार आहे. तर बघा, ह्याची सुद्धा लिंक जी आहे म्हणा किंवा याला सुद्धा मी टॅग केलेला आहे. जिथे व्हिडिओ संपतो आपला, व्हिडिओच्या खाली एक टायटल तुम्हाला दिसेल आणि टायटलच्या साईडलाच तिथे प्रोडक्ट्स म्हणून दिसेल. त्या प्रोडक्ट्सला तुम्ही जर क्लिक केलात, लिहिलेलं दिसणार आहे प्रोडक्ट्स म्हणून, तिथे जर क्लिक केला तर या सगळ्या वस्तू तुम्ही ऑफरमध्ये म्हणा किंवा डिस्काउंटमध्ये खरेदी करू शकता. तर अशा पद्धतीनं टोनर तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये लास्टला सांगेन की आवश्यक आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा. तर सगळ्यात अगोदर टोनर, बरेच जण काय करतात, मॉइश्चरायझर लावतात, परत स्किन सनस्क्रीन लोशन लावतात आणि त्यानंतर टोनर यूज करतात. तर तसं अजिबात करू नका. बरेच जण व्हिडिओमध्ये सुद्धा सांगतात की सनस्क्रीन लोशन लावल्यानंतर टोनर लावावा किंवा मेकअप झाल्यानंतर टोनर लावावा, अजिबात नाही. सगळ्यात सुरुवातीला चेहरा जेव्हा धुतो आणि आपण पुसतो चेहरा, त्याच्यानंतर आपल्याला शक्यतो टोनर लावायचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बऱ्याच जण जणी बऱ्याच ताई काय करतात, चुकीच्या वेळी टोनर यूज करतात, तसं अजिबात करायचं नाही. तर टोनर कधी लावायचा आहे, सगळ्यात सुरुवातीला आपल्याला टोनर लावायचा आहे. त्या संदर्भात बऱ्याच ताईंना कन्फ्युजन होतं, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते तुम्हाला टोनर संदर्भात सगळी माहिती मिळाली असेल आणि जर आणखीन काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, त्यावरती सुद्धा मी उत्तर देईन किंवा त्यावरती छोटासा व्हिडिओ नक्की बनवेन. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत म्हणजे skin care routine, skin care संदर्भात किंवा हेअर केअर संदर्भात माझे व्हिडिओ नेहमी येत असतात. दररोज एक तरी व्हिडिओ नक्की येतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून आत्ताच ठेवा. परत आपली भेट होईल न होईल काही सांगता येत नाही, कारण की ही यूट्यूबची दुनिया आहे, खूप मोठी आहे. एकदा आपण म्हणजे आपली चुकामुक झाली की मग ती शक्यतो परत होणार नाही. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली जी भेट आहे ती नेहमी होत राहील. आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवला असेल. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.